भारतीय कसोटी संघाचा मृदू आणि संयमी फलंदाज चेतेश्वर पुजारा यांनी रविवारी सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. त्यांनी ही घोषणा आपल्या सोशल मीडिया पोस्टद्वारे केली. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. भारतीय जर्सी घालणे, राष्ट्रगीत गाणे आणि मैदानावरील प्रत्येक प्रयत्न हा शब्दात मांडता येण्यासारखा अनुभव नाही, पण सर्व चांगल्या गोष्टींचा शेवट असतो आणि मी हृदयापासून कृतज्ञतेने सर्व प्रकारच्या भारतीय क्रिकेटमधून निवृत्ती घेत असल्याची घोषणा करतो. भारतासाठी त्यांचा शेवटचा सामना दोन हजार तेवीस मध्ये वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप अंतिम ऑस्ट्रेलिया विरुद्ध झाला होता. कसोटी क्रिकेटमध्ये त्यांनी एकशे तीन सामने खेळले आणि त्यामध्ये सात हजार एकशे पंच्याण्णव धावा करून, तसेच पहिल्या श्रेणीतील क्रिकेटमध्ये त्यांनी एकवीस हजार तीनशे एक धावा आणि सहासष्ट शतके ठोकली. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.